ऐनवेळी पक्षात आलेले विलास शिंदे यांना उपमहापौर पदाच्या खुर्चीत विराजमान करण्यात आल्याने नाराज झालेले शिंदे सेनेचे महानगर प्रमुख प्रवीण तिदमे यांनी महानगर प्रमुख पदाचा राजीनामा दिला आहे. तर नगरसेवक पदाचाही राजीनामा देण्याच्या तयारीत असल्याने शिंदे सेनेतील दुफळी समोर आली आहे. ज्यावेळी शिंदे सेना अस्तित्वात आली त्यावेळी तिदमे यांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करीत शिंदे सेनेला साथ दिली होती. त्यानंतर अन्य पदाधिकारी वेळ बघून आणि अंदाज घेत शिंदे सेनेत प्रवेश करते झाले आणि त्यावेळी तिदमे यांना बक्षिसे म्हणून थेट महानगर प्रमुख पद देण्यात आले. याच तिदमे यांना मात्र महापालिकेच्या सत्तेत सहभागी होताना पक्षाने खड्यासारखे दूर केले. भाजपसोबत सत्तेत सहभागी होण्याचा निर्णय झाल्यानंतर शिंदे सेनेच्या वाट्याला उपमहापौरपद आले आणि या पदावर विलास शिंदे यांना विराजमान करण्यात आले आणि तिदमे कमालीचे दुखावले आहेत. शिंदे हे काही महिन्यापूर्वीच पक्षात दाखल झाले असून आल्या आल्या त्यांना एवढे मोठे पद बहाल करण्यात आल्याने निष्ठेचा मुद्दा चर्चेत आला आहे आणि यावरच बोट ठेवून तिदमे यांनी महानगर प्रमुख पदाचा राजीनामा थेट मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पाठवला आहे. तर नगरसेवक पदाचा राजीनामा देण्याची तयारी केली आहे. स्थानिक नेत्यांना मात्र या संदर्भात फारशी माहिती आहे किंवा नाही हाच खरा प्रश्न आहे. माजी खासदार हेमंत गोडसे यांनी आपण तिदमे यांच्याशी बोलतो असं सांगून या प्रकरणावर फारसे बोलणे टाळले, तर अजय बोरस्ते हेही भ्रमणध्वनी घेऊ शकले नाहीत.